स्वागत आहे. आज आपल्याकडे काही इंटरेस्टिंग माहिती आहे, म्हणजे वाचनाचा वेग कसा वाढवावा आणि अ, वाचलेलं लक्षात कसं ठेवावं याबद्दलचे काही लेख आणि नोट्स आहेत.
हो.
त्यांचा आज आपण सखोल आढावा घेऊया, कारण अनेकांची तक्रार असते नाही का, की वाचतो खूप पण लक्षात राहत नाही.
अगदी. आणि गंमत म्हणजे मुद्दा केवळ माहिती साठवण्याचा नाहीये, तर ती योग्य वेळी आठवण्याचा आहे.
अच्छा.
आपल्या मेंदूत खरं तर खूप माहिती असते, पण ती वेळेवर रिकॉल होणं हे महत्वाचं. बघूया या स्रोतांमध्ये काय नेमकं सांगितलंय.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. एक महत्वाचा फरक सांगितला या स्रोतांमध्ये, माहिती साठवणं म्हणजे रिटेन्शन आणि ती आठवणं म्हणजे रिकॉल.
बरोबर.
अनेकदा माहिती मेंदूत असते पण आठवत नाही. अगदी काय म्हणतात त्याला, तोंडावर आलेलं नाव आठवत नाही बघा.
हो, होतं असं.
आणि मग कुणीतरी सांगितलं की वाटते अरे हो, हेच.
हो हो.
हे असं का होतं?
कारण आठवण्याची जी प्रक्रिया आहे ना, ती साठवण्यापेक्षा थोडी वेगळी आहे.
हं.
पण चांगली गोष्ट काय की ही आठवण्याची प्रक्रिया सुधारता येते.
अच्छा.
त्यासाठी या स्रोतांमध्ये स्मृती सहाय्यक तंत्र म्हणजे निमॉनिक्सबद्दल सांगितलं आहे. ही तंत्र काय करतात तर नवीन माहितीला आपल्या मेंदूत जी आधीच माहिती आहे तिच्याशी जोडायला मदत करतात.
ओहो, म्हणजे केवळ पाठांतर नाहीये हे, वेगळं काहीतरी आहे. कोणती तंत्र आहे त्यात?
काही उदाहरणं दिली आहेत छान, जसे की संक्षिप्त रूपं, ॲक्रोनिम्स.
ॲक्रोनिम्स.
हो. अमेरिकेतली मोठी सरोवरं लक्षात ठेवायला होम्स वापरतात. युरॉन, ऑन्टारियो, मिशिगन, इरी आणि सुपिरियर. शब्दांची पहिली अक्षरं घेतली की झालं, सोपा शब्द.
अरे वा.
किंवा ॲक्रोस्टिक्स, म्हणजे वाक्यातल्या शब्दांची पहिली अक्षरं घ्यायची. आपल्या इंद्रधनुष्याचे रंग लक्षात ठेवायला तानापिहिनी पाजा आहे की नाही?
हो हो, ताना पिहिनी पाजा, लहानपणी शिकलो होतो.
अगदी तेच हे ॲक्रोस्टिक.
आणि अ, मला वाटतं अजून एका जुन्या पद्धतीचा उल्लेख आहे यात, काहीतरी लोकाय.
हो बरोबर, मेथड ऑफ लोकाय. लोकाई म्हणजे जागा.
अच्छा.
खूप जुनी पद्धत आहे. रोमन वक्ते वापरायचे म्हणे भाषणं लक्षात ठेवायला.
काय करायचे नक्की?
म्हणजे ते आपल्या ओळखीच्या जागेची कल्पना करायचे, समजा घर, आणि भाषणातला प्रत्येक मुद्दा त्या घरातल्या एखाद्या खोलीशी किंवा वस्तूंशी जोडायचे.
इंटरेस्टिंग.
मग भाषण देताना ते मनातल्या मनात त्या घरातून फिरायचे आणि क्रमाने मुद्दे आठवत जायचे. आपली जी स्थानिक स्मरणशक्ती असते ना, स्पेशल मेमरी, तिचा वापर होतो यात आणि ती खूप स्ट्रॉंग असते.
बापरे, हे खूपच भारी आहे. म्हणजे आठवण्यासाठी असे हुक्स तयार करता येतात. पण एक मिनिट, माहिती नीट साठवलीच गेली नाही तर आठवणार कशी? म्हणजे रिटेन्शनसाठी काय करायचं?
अगदी कळीचा मुद्दा विचारलात. माहिती टिकवून ठेवण्यासाठी पण काही गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे संघटन.
ऑर्गनायझेशन.
संघटन म्हणजे
म्हणजे माहिती जर अशी विस्कळीत असे तर ती लक्षात ठेवणं कठीण जातं.
हम्म.
तिची एक रचना करणं, तिला एका साच्यात बसवणं महत्वाचं आहे. आणि त्यासाठी माइंड मॅप वापरता येतं असंही म्हटलं आहे यात. हे काय असतं नक्की?
हो, माइंड मॅप म्हणजे कसं, एक मध्यवर्ती कल्पना घ्यायची आणि तिच्यापासून फांद्यांसारखे विचार किंवा मुद्दे काढायचे. एक चित्र तयार होतं.
अच्छा, व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन.
अगदी. त्यांनी माहितीतील संबंध स्पष्ट होतात आणि ती एका दृष्टिक्षेपात समजते, मेंदूला प्रोसेस करायला सोपं जातं.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष देणं, अटेन्शन. आजकाल तर लक्ष टिकवणं खूपच अवघड झालंय.
तुमचं निरीक्षण अगदी बरोबर आहे. या स्रोतांमध्ये लक्षपूर्वक वाचण्यावर खूप भर दिला आहे. त्यासाठी योग्य वेळ, शांत जागा निवडणं महत्वाचं सांगितलं आहे.
हो, ते तर आहेच.
पण एक गंमत पण सांगितली आहे. काही वेळा थोडं अ, वेगाने वाचल्यास लक्ष अधिक टिकून राहतं म्हणे.
काय सांगताय? असं कसं?
कारण मेंदूला इकडे तिकडे भटकण्यास कमी वाव मिळतो. अर्थात हे प्रत्येकासाठी खरं असेलच असं नाही, पण एक विचार आहे.
म्हणजे ट्राय करायला हरकत नाही. आणि तिसरा मुद्दा ज्यावर खूप जोर दिला या माहितीमध्ये, तो म्हणजे स्वतःची चाचणी घेणं, टेस्टिंग किंवा सेल्फ रेसायटेशन. वाचलेलं पुस्तक बाजूला ठेवून आठवून पाहणं. हे इतकं प्रभावी का मानलं जातं?
कारण जेव्हा आपण माहिती आठवण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आपण मेंदूतील त्या माहितीकडे जाणारे जे मार्ग असतात त्यांना सक्रिय करतो. ते अधिक बळकट होतात.
अच्छा.
हे नुसतं पुन्हा पुन्हा वाचण्यापेक्षा, म्हणजे पॅसिव्ह री-रीडिंगपेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रभावी आहे आणि याने आपल्याला काय समजलंय आणि काय नाही हे पण लगेच कळतं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. माहिती नीट ऑर्गनाईज करायची, लक्ष देऊन वाचायची आणि मग स्वतःला तपासून बघायचं.
अगदी तसंच. आणि याला जोडूनच वाचनाच्या वेगवेगळ्या गती किंवा गिअर्सची कल्पना पण दिली आहे. Reading gears.
Reading gears.
हा, म्हणजे?
म्हणजे प्रत्येक गोष्ट एकाच वेगाने वाचायची नसते. कधी एखादा विषय खोलवर समजून घेण्यासाठी हळू आणि काळजीपूर्वक वाचावं लागतं. त्याला स्टडी रीडिंग म्हणतात. हो.
कधी फक्त वरवरचा आढावा घ्यायचा असतो, त्यासाठी वेगाने नजर फिरवावी लागते, स्किमिंग. तर कधी फक्त एखादी विशिष्ट माहिती शोधायची असते, स्कॅनिंग. आपल्या गरजेनुसार आणि सामग्रीनुसार वेग बदलावा लागतो.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? प्रभावी वाचन म्हणजे फक्त वेगाने वाचणे नाही.
नाही, अजिबात नाही.
तर ते एक सक्रिय काम आहे, विचारपूर्वक केलेलं, ज्यात माहितीची मांडणी करणं, लक्ष देणं, स्वतःची चाचणी घेणं आणि योग्य वेग निवडणं या सगळ्याचा समावेश होतो.
अगदी बरोबर. वेग हा फक्त एक भाग आहे, पण तो सगळं काही नाही. खरी गोष्ट आहे माहितीवर सक्रियपणे प्रक्रिया करण्याची. आणि यामुळे एक विचार येतो मनात की या स्रोतांमध्ये इतकी वेगवेगळी तंत्र दिली आहेत, त्यातलं फक्त कोणतंही एक तंत्र पुढच्या वेळी काही नवीन वाचताना जाणीवपूर्वक वापरून पाहिलं तर आपल्या समजून घेण्याच्या आणि लक्षात ठेवण्याच्या अनुभवात काय फरक जाणवेल, हा विचार करायला हरकत नाही, नाही का?
काय?